Shree Swami Samarth. मित्रांनो, चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार श्री दत्त जयंतीच्या दिवशी करा उंबराच्या झाडाचा हा उपाय. भगवान श्री दत्त महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मित्रांनो, आनंदाने तुमचे घर भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती. कारण मित्रांनो, यावेळी शनिवार श्री दत्त जयंतीच्या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, जे अनेक वर्षांनी आले आहेत. म्हणूनच मित्रांनो, या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हा उंबराच्या झाडाचा उपाय नक्की करायला पाहिजे. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार श्री दत्त जयंतीच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे. जर तुम्ही देखील हा उपाय चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार श्री दत्त जयंतीच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐका आणि त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ती दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे. त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळदोष असू शकतो. आणखी बरेच दोष असतात, काहीही असू शकते, परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवार श्री दत्त जयंतीच्या दिवशी हा उंबराच्या झाडाचा उपाय तुम्ही सर्वांनी करावा. मित्रांनो, आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, हा उंबराच्या झाडाचा उपाय कोणासाठी आहे? पहा, येथे थेट गोष्ट सांगायची आहे की हा उंबराच्या झाडाचा उपाय का केला जातो आहे. हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गोष्ट अशी आहे की तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना श्री दत्त महाराज यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी, घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे, तर घरातील मोठ्या माता बहिणींनी हा उंबराच्या झाडाचा उपाय विशेष करून करावा, कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात. आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते.
त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा उंबराच्या झाडाचा उपाय समजला आहे त्याने हा उपाय शनिवार श्री दत्त जयंतीच्या दिवशी नक्की करावा. त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल. तर चला आता आपण समजून घेऊ की हा उंबराच्या झाडाचा उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस श्री दत्त जयंती हा उंबराच्या झाडाचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी, प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो, जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी. तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा वेळ संध्याकाळचा असतो, संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल. संध्याकाळी सहा ते सात दरम्यान तुम्ही हा उंबराच्या झाडाचा उपाय करू शकता. आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो, तर त्या परिस्थितीत काय करावे? पहा, त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल, जसे की सात वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तर तुम्ही सात किंवा रात्री आठ वाजेपर्यंतही उपाय करू शकता, तरीही चालेल. आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता, कारण चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस श्री दत्त जयंती हा दिवस वर्षभरात एकदाच येतो. म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा. फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा, पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता. तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल. जेव्हा श्री दत्त जयंतीचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त उंबराच्या झाडाचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात धनवैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असते, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही, मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता, कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय श्री दत्त जयंतीच्या दिवशी नक्कीच करायला हवा. चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. पण त्याआधी एक प्रार्थना, जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री हरी विष्णू किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे स्वामींची, भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाशी संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही. मित्रांनो, चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी दत्त जयंती आहे. आपण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त दत्त जयंतीची आतुरतेने वाट पाहत असतो.
दत्तात्रेय महाराज हे भगवान श्री हरी विष्णू यांचेच एक रूप आहेत. दत्त महाराज तिन्ही रूपांनी, तिन्ही गुणांनी परिपूर्ण असे देवता आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावरती प्रदोषकाळामध्ये दत्तात्रेय महाराजांनी जन्म घेतला. तर यंदा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी दत्त जयंती आहे. या दत्त जयंतीनिमित्त अनेक दत्त मंदिरांमध्ये, स्वामी मठांमध्ये, केंद्रांमध्ये खूप छान नियोजन केलं जातं आणि जल्लोषामध्ये दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचीही पूजा करायची आहे. कारण मार्गशीर्ष पौर्णिमा असल्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा जर तुम्ही मनोभावे केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव, धन या गोष्टींची कधीच कमतरता भासत नाही. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांची मनोभावे सेवा केल्याने दत्त महाराज प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छापूर्ती करत असतात. आपल्या ज्ञानामध्ये भर होत असते. या दिवशी दत्त महाराजांना पिवळी फुले आणि पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. दत्त जयंतीनिमित्त अनेकांनी पारायण सेवा चालू केलेल्या असतात. कोणी नामस्मरण, कोणी गुरुचरित्र सेवा, कोणी स्वामीचरित्र सेवा, तर कोणी तारक मंत्राची सेवा, अशा अनेक सेवा सर्वांनी चालू केलेल्या असतात. आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही दत्त जयंतीला फक्त एकदा ही जी एक वस्तू आहे ती औदुंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे. ही वस्तू तुम्ही अर्पण केली तर तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होते. संकट दूर होतात. महाराजांची कृपा तुमच्यावर होते. जिथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो तिथे औदुंबराचं झाड आहे. औदुंबराला आपण उंबराचं झाड म्हणतो. एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या या औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केली होती. आपल्या भूतलावर असणारा कल्पवृक्ष म्हणजे औदुंबर. औदुंबराची मनोभावे पूजा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्री हरिविष्णूने औदुंबराच्या झाडाला वरदान दिलं होतं की औदुंबराची जो व्यक्ती मनोभावे आणि श्रद्धेने पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या झाडाचं फक्त दर्शन केल्यानेही आपल्यातील उग्रता शांत होते. या झाडाला नेहमी फळे येतील असाही आशीर्वाद विष्णुदेवांनी औदुंबराला दिला होता. औदुंबराच्या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने आपत्ती दूर होते. त्याचप्रमाणे औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केली तर सर्व पाप नष्ट होतात आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. साक्षात दत्त महाराजांनी औदुंबराच्या झाडाखाली नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराच्या झाडाखाली एक ब्राह्मण जेवायला घातलं तर अनेक ब्राह्मणांना जेवण घालण्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तर भागीरथी नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळतं. औदुंबराच्या झाडाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्यास अनंतपटीने पुण्य मिळतं. औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, धन, धान्य, समृद्धी याची कधीच कमतरता भासत नाही. दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षाला म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे.
तुमची कितीही कठीण इच्छा असो, ती पूर्ण करण्यासाठी किंवा संकट दूर करण्यासाठी तुम्ही एक उपाय करू शकता. जर तुमच्या घराजवळ औदुंबराचं झाड असेल तर दत्त जयंतीपर्यंत दररोज ही सेवा करा किंवा तुम्ही पाच, सात, अकरा दिवसांपर्यंतही सेवा करू शकता. अगदीच झाड जवळ नसेल तर एक दिवसही ही सेवा केली तरी ती फलदायी ठरेल. पण ज्यांच्या घरापाशी जवळच झाड आहे त्यांनी हा उपाय दररोज दत्त जयंतीपर्यंत करावा. हा उपाय करण्यासाठी तुम्ही सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला तुळशी मातेची आणि सूर्यदेवांची पूजा करायची आहे. तुमच्या घरातील नित्यदेवांची पूजा करून घ्यायची आहे आणि मग तुम्हाला दत्त महाराजांची ही पूजा करायची आहे. जे कोणी हा उपाय किंवा सेवा एकदाच करणार आहेत त्यांनी गुरुवारी हा उपाय करावा आणि ज्यांना हा उपाय दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे ते करू शकतात. औदुंबराच्या झाडाखाली जाण्यापूर्वी तुम्हाला एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यात तुम्हाला थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे आणि गाईचं कच्चं दूध त्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. एक चमचाभर दूध टाकलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले, दीप, अगरबत्ती, धूप हे सगळं घेऊन जायचं आहे. एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन वातींची एक वात करून ती तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायची आहे. त्याचप्रमाणे अष्टगंध घेऊन जा आणि तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत जे अखंड असावेत, तुटलेले किंवा फुटलेले नसावेत. त्या तांदळांमध्ये थोडीशी हळद मिसळून तुम्हाला पिवळ्या अक्षता करून घेऊन जायचं आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या औदुंबराच्या वृक्षाखाली जायचं आहे. तिथे गेल्यावर सर्वात आधी नमस्कार करा. त्यानंतर जो तुपाचा दिवा तुम्ही आणला आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली तुम्ही तांदळाचं, हळदीचं किंवा फुलांचं आसन ठेवायचं आहे आणि त्यावर दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे, म्हणजेच अग्निदेवतेला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर औदुंबराच्या वृक्षाला तुम्ही एका तांब्यात नेलेलं पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर झाडाला हळद, कुंकू आणि पांढऱ्या अक्षता वाहायच्या आहेत. दत्त महाराजांना अष्टगंध लावून धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर एकवीस अक्षता म्हणजेच अखंड तांदूळ ज्यांना हळद लावून पिवळ्या अक्षता केल्या आहेत त्या उजव्या हातात घ्या. त्या ठिकाणी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र एकवीस वेळा म्हणा आणि त्या एकवीस अक्षता औदुंबराच्या मुळाशी अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जपत रहा. त्यानंतर तुम्ही औदुंबराच्या वृक्षाखाली बसा. तिथेच श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तसेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचाही एकशे आठ वेळा जप करू शकता.
जप झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती श्रद्धेने, तळमळीने, कळकळीने दत्त महाराजांना सांगा. तुमचं संकट काय आहे ते स्पष्टपणे व्यक्त करा. नमस्कार करा. पाणी अर्पण केल्यानंतर झाडाच्या मुळाशी थोडी ओली माती जमा होते. ती माती तुम्हाला एका पेपरमध्ये घेऊन यायची आहे आणि देवघरात ठेवायची आहे. दत्त जयंतीपर्यंत जशी तुम्ही नित्य पूजा करता त्याबरोबर या मातीचीही पूजा करायची आहे. दत्त जयंती झाल्यानंतर ही माती तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता किंवा घराजवळच्या कुंड्यांच्या मातीमध्ये किंवा शेतातील मातीमध्ये मिसळा. हा उपाय अतिशय साधा आहे पण प्रभावी आहे. अनेकजण दत्त जयंतीसाठी अकरा दिवस, एकवीस दिवस सेवा करत असतात. जर तुम्ही ही सेवा दत्त जयंतीपर्यंत सुरू ठेवली तर ती अतिशय फलदायी ठरेल. नाही जमलं तरीही एकदा जरूर करा, त्याचे अनुभव नक्की घ्या. चला आता आपण पुढील उपाय पाहूया. मित्रांनो, हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठी नंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रेय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावानेही ओळखले जाते. यंदा दत्त जयंती चौदा डिसेंबरला शनिवारी असणार आहे. ही जयंती सकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. उदयतिथीप्रमाणे दत्त जयंती आपल्याला चौदा डिसेंबरलाच साजरी करायची आहे. पण या दिवशी उपाय व सेवा आपण चौदा व डिसेंबर पंधरा दोन्ही दिवशी करू शकतो, कारण पौर्णिमा तिथी डिसेंबर पंधरा दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपत आहे. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात आणि ती काही संपायचं नाव घेत नाहीत. आता संकट येणारच नाहीत असं होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे आणि कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दत्तात्रेय हा शब्द दत्त आणि अत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्तचा अर्थ आहे आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे तो. अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी आणि माता अनुसया यांचा पुत्र आणि विष्णूचा अवतार आहे असा बोध होतो. दत्त जयंतीला सात दिवसांचे गुरुचरित्र पारायण देखील केले जाते.
याला गुरुचरित्र सप्ताह देखील म्हणतात. आता आपण स्वामीचरित्र सारामृत पठण करत असाल किंवा गुरुचरित्र पारायण करत असाल तरीही या दिवशी काही सेवा करणे आवश्यक आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तरी चालेल. सकाळी उठल्यानंतर प्रथम आपले दोन हात जोडायचे आहेत आणि श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत. या दिवशी आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे. कुठेही केरकचरा ठेवायचा नाही. शक्यतो तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावं. फक्त काळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण शुभ कार्य करताना काळा रंग वर्ज्य केला जातो. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही चौदा डिसेंबरला करू शकता किंवा जर चौदा डिसेंबरला शक्य नसेल तर पंधरा डिसेंबरला केला तरी चालेल. फक्त जो उपाय करत आहोत त्याबद्दल कुणालाही सांगायचं नाही, मग ती शेजारी व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, कारण बऱ्याच वेळा आपण उपाय करतो आणि मनातील गोष्टी एकमेकांना सांगतो. आपण चांगले आहोत म्हणून समोरची व्यक्ती देखील चांगली आहे असं वाटतं, पण त्या व्यक्तीच्या मनातील नकारात्मक भाव आपल्यावर परिणाम करू शकतो आणि आपण केलेला उपायही सफल ठरत नाही. त्यामुळे मनापासून आणि श्रद्धेने कुणालाही न सांगता हा उपाय करायचा आहे. तसेच हा उपाय करत असताना मध्ये कोणी रोखणार नाही किंवा टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जर मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळात हा उपाय किंवा सेवा करता येणार नाही. घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. ताई, दादा, तुमच्या घरातील लहान मुले किंवा आजी आजोबा देखील हा उपाय करू शकतात. आता आपण एक नारळ घ्यायचा आहे. नारळ पाण्याने भरलेला असावा. नारळ घेतल्यानंतर लाल कलावाचा दोरा घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही पांढऱ्या दोऱ्याचा वापर करून सात दोऱ्यांचा एक दोरा तयार करायचा आहे. त्या दोऱ्याला हळद कुंकू लावायचा आहे किंवा कलावाचा धागा वापरायचा आहे. आता हा धागा घेतल्यानंतर या धाग्यालाही आपण हळद कुंकू लावायचा आहे. आता आपल्याला तीन फुले लागणार आहेत. तीन पिवळी फुले घेऊ शकता किंवा तीन गुलाबाची फुले घेतली तरीही चालेल. आपण जर पिवळी फुले घेणार असाल तर पिवळीच फुले घ्यायची आहेत. मग एक पिवळं फूल आणि दोन लाल फुले असं करायचं नाही, तर तीन पिवळीच फुले घेण्याचा प्रयत्न करा. झेंडूची फुले किंवा शेवंतीची फुले घेतली तरीही चालेल. आता तीन अगरबत्ती घ्यायची आहेत. अगरबत्ती ही ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची प्रतीक आहे. तीन अगरबत्त्या घेऊन आपल्याला जवळपास असलेल्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जायचं आहे किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे गेला तरीही चालेल. मंदिराच्या बाहेर उंबराचं झाड म्हणजेच औदुंबर वृक्ष असतोच. आता आपल्याला तिथे अगोदर या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. सर्वप्रथम औदुंबर वृक्षाजवळ थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यात दोन थेंब गंगाजल टाकावं.
त्यानंतर हे पाणी औदुंबर वृक्षाजवळ अर्पण करायचं आहे. तसेच औदुंबर वृक्षाजवळ एक दिवा लावायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा, तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. औदुंबर वृक्षाखाली मुंग्या असतात, त्यांना या दिवशी थोडीशी पिठी साखर किंवा साखर टाकायची आहे. यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाच्या पूजनाने व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या झाडाचं दर्शन केल्याने उग्रता शांत होते. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतर पाप नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्तीही होते. आता आपण दिवा प्रज्वलित केल्यानंतर नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. जो लाल कलावाचा धागा आपण घेतला होता तो धागा नारळाला तीन वेळा गुंडाळायचा आहे. तसेच त्यावर खडीसाखर ठेवायची आहे आणि तीन पिवळ्या रंगाची फुले ठेवायची आहेत. आता आपण औदुंबर झाडाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. नारळ दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि प्रदक्षिणा करत असताना एका मंत्राचा जप करायचा आहे. ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. परत एकदा मंत्र सांगते, ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. आपण औदुंबर वृक्षाला सात वेळा प्रदक्षिणा करत असताना हा मंत्र जपत राहायचा आहे. प्रदक्षिणा करताना कुणासोबतही बोलायचं नाही, फक्त मंत्र जप करत राहायचं आहे. मंत्र जप पूर्ण झाल्यानंतर आपली जी काही इच्छा किंवा मनोकामना आहे ती औदुंबर वृक्षाजवळ सांगायची आहे. मग ती कठीणातली कठीण इच्छा का असेना, घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही, मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क मिळत नाहीत, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, संततीप्राप्ती होत नाही, विवाह वेळेवर जुळत नाही, जी काही समस्या आहे ती मनापासून आणि श्रद्धेने औदुंबर वृक्षाजवळ सांगायची आहे. त्यानंतर नारळ, खडीसाखर आणि तीन फुले घेऊन जवळच्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. औदुंबर झाड शेतामध्ये असेल तर तिथेही सेवा करून मंदिरात गेला तरीही चालेल. मंदिरात गेल्यानंतर स्वामी महाराजांच्या चरणाजवळ नारळ ठेवायचा आहे, पण त्या अगोदर नारळ दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे. डोळे बंद करून जी काही इच्छा औदुंबर वृक्षाजवळ सांगितली होती तीच इच्छा स्वामी महाराजांना पुन्हा सांगायची आहे. मनापासून आणि तळमळीने अगदी आपल्या आईकडे हट्टाने एखादी गोष्ट मागतो तशाच पद्धतीने स्वामी महाराजांकडे म्हणजेच स्वामी आईकडे आपली इच्छा सांगायची आहे.
इच्छा सांगून झाल्यानंतर नारळ, खडीसाखर आणि तीन फुले स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायची आहेत. त्यानंतर काही वेळ मंदिरात बसावं. श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जितक्या वेळा जमेल तितक्या वेळा जप करावा. आता हा उपाय पूर्ण झाल्यानंतर आपण थेट घरी जायचं आहे. मध्ये कुठेही थांबायचं नाही. जर मध्ये कुठे थांबलात तर केलेली सेवा फलदायी ठरत नाही. तसेच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील या दिवशी एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी, श्री स्वामी समर्थ किंवा जय श्री हरी विष्णू टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.